नमस्कार सर्वांना, मायलेक या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज विराटच्या टिफिनसाठी आहे ना उसळ आणि चपाती असं बनवून देणार होते. तर आज मी उसळ कोणत्या भाजीचे करणार आहे ते नक्की बघा. तर उसळ करण्यासाठी नाही ते मी काळा मामू घेतला आहे. तर इथं काळा शेव श्रावण घेवडासुद्धा म्हणतात याला, पण आम्ही याला काळा मामूच म्हणतो. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. तर काळा मामू भाजी कर उसळ करण्यासाठी आहे ना काळा मामू कुकरमध्ये शिजवून घेतला आणि त्याचं पाणी काढून घ्या, नाहीतर ती भाजी काळी होत्या. तर भाजी करण्यासाठी आहे ना कांदा, आलं, लसूण, टमॅटो, कढीपत्ता असं सर्व घालून छानसर लालसर असं भाजून घ्या. नंतर मग त्यामध्ये चटणी, मीठ, गरम मसाला वगैरे सगळं घाला आणि त्यामध्ये जरा थोडं पाणी घाला. तर पाणी घातल्यामुळे आहे ना आपले मसाले करप तर कर त्यामुळे पाणी घाला. तर पाणी घालून उसळ घालून घेतली, कोथिंबीर वगैरे घालून मस्तपैकी असं हे एकजीव करून ठेवलं. तर आता आमचा विराटने ब्लॉग चॅनल बनवला आहे. तर आवाज बघा तिचा कसा आहे.
मम्मी. ये भाजी है, चपाती. फिर मेरा डब्बा कहाँ पर है? ये देखो मेरा डब्बा.
तर असा असा असाच आमचा विराटचा आवाज आहे. हिंदी खूप छान बोलतो तो. तर इथे मी आहे ना सकाळ सकाळी ड्रेस फिटिंग करायला घेतलेला. तर बाही लावायची होती आणि ड्रेस फिटिंग करायचा होता. तर त्याचबरोबर ब्लाऊजसुद्धा फिटिंग करायचं होतं बरोबर. आणि असे प्रकारे ब्लाऊज वगैरे फिटिंग करून घेतला. बघा माझं मशीनचे असे अस्तव्यस्त झालेलं आहे. तर सगळं खूप छान असं लावून घेतलं व्यवस्थित आणि लोटून वगैरे काढून घेतलं. तर यानंतरचा व्हिडिओ पूर्ण रिअल व्हॉइसमध्ये आहे.
हाय सर्वांना, बघा आमची अनु आज रेसिपी बनवत आहे. हाय. कुठली भाजी करणार? मटकी. नुसत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वच्छता दिसणार, बाकी दिसणार नाही. काय तिच्या व्हिडिओमध्ये सगळं फक्त तुम्हाला रेसिपी दिसणार, बाकीचं काही घाण दिसणार नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये.
कांदा एवढेच चिरले.
हा बघा सांग हाय काय नवीन आहे, समजून घ्या सगळीजण जरा.
मोठे.
आणि हिच्या बी व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा चॅनलला. ही काय सॉंगच लावणार आहे म्हणा, कारण तिला व्हॉइस ओव्हर करायला जमत नाही अजून, हळूहळू जमेल ते पण. तानो तानो हिला फक्त आहे ना रील बनवायचा शौक आहे, दुसरं काही नाही हिला. मधुरा रेसिपी आहे ती. कलेक्शन कुठून आणलीस मी मधुराचा? आता तू ती कुठं साड्या विकायला लागल्या मधुरा?
नुसतं टाकायसाठी भाजी करायला लागले.
पहिला तेच करतात लोक, नंतर मग आहे ना हळूहळू हळू कॅमेरा समोर येतात.
चमचा करायला पाहिजे ना असं.
पांढरा चमचा त्यात वितळतोय.
काय?
मग
असं घेऊन
हा
हातात टाकायचं. आमचं सामान करते.
बर. सेल्फी कशी काढायची? सेल्फी फोटो काढ की. हा काढ कसं असं असं धरते मोबाईल. धर ना मोबाईल, मोबाईल धर की. माहित नाही सेल्फी कशी काढायची? बघायचं काय करणार आहे ते येऊन बसून? हा काय करणार बोल की जरा, बोल की. मागं कोण आहे?
बागा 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 कोण
मागं कोण आहे ती? कोण आहे ती मागं? कोण आहे ती? मागं कोण दिसायलंय तुला? हा तानी नव्ह का? आजी दिसायला. आजी आजी. हा मम्मीचं काम बघा, कुठलीही भाजी आणली ना पूर्ण असं हे नीटनेटकं करून ठेवायचं. ह्याच्यावर तुमचं काय उत्तर काय तुमचं?
असं यायचं.
हॅलो बोला की जरा.
काय अवघड.
हे उत्तर आहे आमच्या मम्मीचं.
मम्मी मम्मी
आमची फोडणी दिल्या इथं, शिट्ट्या होत आहेत, मसाला डबा इथंच बसलाय गरम न वितळायला. आता हे मी वर काढून ठेवतो, नाहीतर मग ते वितळून आहे ना त्याची <laughs> नकाशा बदलायला नको म्हणजे झालं. हे आणून द्या आता मला. हिजानं करा ती तू व्हिडिओ
परवा ते गणपती मंदिरात घेऊन जायला पाहिजे.
छान आलं ते व्हिडिओ त्या.
फोटो दे बाहेर.
आणि ते कसं लोकांचं जर असं घेऊन जायचं म्हणजे तेवढंच मी काढायला तर मला वैताग केला. आणि मागणं एक बाई म्हणते मला काय बायका बी काय व्हिडिओ करायला लागल्यात आता. अगं बाई म्हणलं हिला काय त्रास व्हायला तिथं बसून. मी काय बोलायचं सोडणार नाही, मग आपण आपला शूट घ्यायलाच पाहिजे म्हणलं. असल्या बायका गणपतीला आल्यात का व्हिडिओ शूटिंग करायला आले बायका या म्हणायला लागली ती मागच आहे माझ्या. आणि आलेला आहे. पडदे के पीछे बहुत कुछ क्या क्या होता है, एडिटिंग के पीछे. असला असला कारभार करायला एक नंबर आहे. ई रांदी तडलीस तर डोळा बघा तिची. काम करतेस होय तू, मी काय बरोबर नाही बाबा. आणि ती कशाला काढलीस?
ते खाऊन दाखवायला.
बरं आणि एकच काय कोथिंबीरची काडी. हा काय कुजून चालल्या बाजारात कोथिंबीर, लोक पायात तुडवून चाललेत सगळं कोथिंबीर.
तुम्ही जरा
बघा परत आणि एकदाच कोथिंबीर चिरायला आली, नुसतं कोथिंबीर वतायला आले त्या भाजीला. चाकू कसा आहे? चार चुर चार चुर. हम्म व्हिडिओच्या नादात सगळी कामं तसंच राहिलेली आहेत.
सेल्फी ह्याच्यानंच करायचं काय?
दोघींचा व्हिडिओ एकच रेसिपी, दोन व्हिडिओ एकच रेसिपी. टेस्ट करून बघूया भाजी कशी झाली.
खात बीत करायचं.
मस्त झाल्या, झकास. नाही छान झाल्या, खरंच छान झाल्या. व्हिडिओ थोडा व्हायरल व्हायला पाहिजे, बाकी काही नाही. मटकीची भाजी.